नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. Tarini ही मालिका लवकरच तुमच्या भेटीला येते. माझ्यासोबत स्वराज आणि शिवानी आहेत. दोघांचं स्वागत आहे लोकमत फिल्मीमध्ये.
Thank you.
आणि गोड दिसतेस तू सगळ्यात आधी, आणि जे काय आम्हाला प्रात्यक्षिक करून दाखवलंस. अ, आम्ही प्रोमो पाहिला, सुंदर एक गाणं पाहिलंय. दोघांचंही कौतुक आहे, कारण दोघंही छान परफॉर्म केलंय त्याच्यात. पण शिकलीस का शिवानी हे सगळं ह्याच्यासाठी स्पेशली, का काही गोष्टी ऑलरेडी येत होत्या?
नाही अ, नाही शिकले. ॲक्चुअली शिकायला हवं होतं असं मला वाटतंय. म्हणजे मध्ये हे इतकं झटपट झालं ना सगळं ऑडिशन आणि हे सगळं इतकं फास्ट झालं, इतकं पटकन ठरलं की हा करायचंय, की तेवढा वेळच नाही मिळाला आम्हाला. पण आत्ता करताना असं जाणवतंय की नाही, त्याची एक पूर्वतयारी असायला हवी होती. ती असती तर कदाचित अजून बेटर परफॉर्म करू शकलो असतो, अजून चांगल्या पद्धतीने ते प्रेक्षकांसमोर आणू शकलो असतो.
अजून बेटर.
येस. आणि स्वराजला म्हणजे स्वराजसाठी एवढ्या चौकशी आणि डीएम्स आले असतील Zee Marathi ला पण मला असं वाटतंय की कोण आहे काय, आणि प्रत्येकाने तो अ, ल- छडा लावायचा प्रयत्नही केलाय. तुझ्यापर्यंत कितपत पोहोचलंय स्वराज हे सगळं?
हो, मला डी एम्स आलेत बरेच की अ, अरे खूप छान दिसतोयस, प्रोमो खूप आवडलाय, वेगळं काहीतरी बघायला मिळतंय आणि सुंदर दिसतोय प्रोमो खूप बघायला आणि वेगळं काहीतरी कॉन्टेंट खूप अ, दिवसानंतर असं बघायला मिळणार आहे. सो एक्साइटमेंट तर आहेच त्यांना आणि होपफुली ते आवडेल आवडेल त्यांना हे कॉन्टेंट नक्कीच.
ओके, पण आता मी प्रोमो सॉन्गही पाहिलं आणि ते कमाल झालंय. म्हणजे ते सॉन्गही ऐकायलाही खूप छान वाटतं आणि फार कमी आता सॉन्ग ऐकायला मिळतात टायटल सॉन्ग्स. तो ते व्हिज्युअली पण छान झाले आणि ऑडिबल पण खूप सुंदर आहे.
नाही, हे आमचं टायटल सॉन्ग नाहीये. आमचं टायटल सॉन्ग
ओके, प्रोमो सॉन्ग आहे.
वेगळं आहे, हे
वेगळं आहे आणि हे
ओके.
प्रोमो सॉन्ग आहे.
प्रमोशनल सॉन्ग आहे.
ओके.
I think काय म्हणतात, तारिणीची बाजू तुमच्या सगळ्यांच्या समोर आलेली होती प्रोमोच्या माध्यमातून किंवा आता वेगवेगळ्या माध्यमातून. पण अ, केदारची जी बाजू आहे या मालिकेमध्ये असणारी, ती सुद्धा तितकीच महत्त्वाची आहे. सो ती बाजू प्रेक्षकांपर्यंत आणण्यासाठी I think हे प्रमोशनल सॉन्ग करण्यात आलेलं आहे आणि I am damn sure की ते नक्की पोहोचेल.
नक्कीच.
येस, पण कुठेतरी अ, बघ ना, म्हणजे सिक्स पॅक ॲब असू देत, जिमवाला मुलगा, त्याच्यात डान्स, त्याच्यात रोमॅन्स, असं सगळं आहे आणि तुला हे Perform <laughs> power pack.
Power pack. <chuckles> Power pack.
Perform.
So हे तुला म्हणजे कुठल्या गोष्टी तुलाही नव्याने शिकायला मिळालेत किंवा तू पहिल्यांदा केल्यास?
सो असा कॉन्सेप्ट मी कधी केलेलाच नाही आहे यापूर्वी, पण ही भूमिका अगदीच वेगळी आहे माझ्यासाठी पण आणि ॲक्शन्स आहेत, फॅमिली ड्रामा आणि स्टंट्स मेन म्हणजे, आणि स्पेशली आमची जी कॉप टीम आहे ती अगदी वेगळी आहे. सो हे करताना खूप मजा येते मला आणि जिमसाठी मला वेळ मिळत नाही, सो त्यामुळे मी माझ्या गाडीमध्येच <laughs> माझ्या गाडीमध्येच मी डंबेल्स आणि रेजिस्टंट बँड घेऊन फिरतोय. सो जिथे मला वेळ मिळेल तिथे मी माझी जिमिंग सुरू करतोय सध्या.
ओके.
पण शिवानी, माझ्या मते तुला थोडीशी दुखापत झाली आहे. सो काय काय करायला लागलंय आणि म्हणजे म्हणतात ना की एक वेगळी आपलं मेंटली जसे प्रिपेअर्ड असतो, फिजिकली पण फिट व्हावं लागतं. काय झालं, काय करताना धडपडलीस?
करायला खूप काही काही हवं होतं असं मला आता लक्षात येतंय की जिम करायला हवी होती, एक्सरसाइज खूप रेग्युलरली करायला हवा होता, अ, पण अ, तसं नाही झालंय. सो थोडीशी झाली दुखापत, अ, पडले अ, पाय अडकून, <laughs> पण थोडं त्याच्यामुळे हा खांदा इंजुर झाला होता. पण अम, आता काय म्हणतात ते, थकून भागून दमून चालणारच नाही आहे, कारण मालिकाच तशी आहे, तारिणीच तशी आहे. सो मजा येते कारण सगळंच करायला, की इतकं काय काय असं ना, काय होतं करताना वाटत नाही किंवा करताना दुख, अरे ठीक आहे एवढं काही लागलं नाही आहे, एवढं काही दुखत नाही आहे वगैरे असं वाटतं. रात्री झोपताना बेडवर पडल्यावर लक्षात येतं की आपल्याला आज आपण जर अति केलंय किंवा आज आपल्याला लागले, आपण कधी कधी खूप अ, काय म्हणतात अ, लक्षच देत नाही आपल्या शरीराकडे, तसं जरा पण मग काही नाही, मग त्या अवयवाला सॉरी म्हणायचं आणि झोपायचं. <laughs>
ओके, पण दोघांचंही ना, म्हणजे फक्त त्याचाच नाही शिवानी, तुझाही डॅशिंग लुक आहे याच्यात. म्हणजे आत्ता जे आम्ही प्रमोशनल सॉन्ग पाहिलं ना, त्याच्यात तुझा तो डॅशिंग लुक आणि ते सगळं आम्हाला पाहायला मिळतं, म्हणजे बॉडी लँग्वेजही इव्हन. पण त्याच्यासाठी असं म्हणतात ना की तू काहीतरी पाहिलं असशील किंवा एक इन्स्पिरेशन घेतलं असशील ते परफॉर्म करण्यासाठी, असं काय पाहिलंस की ते आलं तुझ्या अंगात?
नाही, काही पाहिलं नाही. मला असं वाटतं की ही भूमिका उभी करण्यासाठी अ, भीम सर, भीमराव मुडे जे आमचे दि- दिग्दर्शक आहेत, त्यांची मला सगळ्यात जास्त मदत झालेली आहे. अ, काय करायचंय ह्याच्यापेक्षा काय करायचं नाहीये ह्याचे इन्स्ट्रक्शन खूप स्ट्रॉंग होते, खूप जास्त स्ट्रॉंग होते. नाहीच करायचंय, काहीही होऊ दे, काय वाटेल ते झालं तरी हे नाही करायचं, हे नाही करायचं, असं नाही करायचं, तसं नाही करायचं. सो त्याच्यामुळे मला असं वाटतं ते फिल्टर्स खूप पटकन आले अ, आणि ती क्लिअर झाली. आणि काय तारिणी जितकी दिसायला आत्ता स्ट्रॉंग, काय म्हणतात तिची प्रेक्षकांपर्यंत ना आत्ता तिची खूप स्ट्रॉंग, कणखर, एक मारामारी करणारी तारिणी अशी बाजू येते, पण अ, ती तितकीच अ, काय म्हणतात हळवी आहे, इमोशनल आहे. तिला एक पास्ट आहे ज्याच्यात तिची आई इन्व्हॉल्व आहे आणि तो पास्ट तिच्या आत्ताच्या लाईफवर खूप इफेक्ट करतोय, तर ते सुद्धा प्रेक्षकांना बघायला मिळणार आहे. सो खरं सांगायचं तर ॲज अ ॲक्टर म्हणून ड्रीम रोल आहे की सगळंच करायला मिळतंय.
वॉव!
जितकी इमोशनल गोष्ट, जितकी इमोशनल सीन्स करते, तर directly cut to action sequence सुद्धा करते. सो हे हा ड्रीम रोलपेक्षा काही कमी नाहीच आहे. सो मला खूप मजा येते, पण ते उभं करण्यासाठी मला असं वाटतं की वेगळं काही करायला मला वेळ नाही मिळाला. जे काय झालंय ते इथे ह्या सेटवर, ह्या जागेवर, इथेच सगळं झालंय.
ओके, पण स्वराजसाठी सगळ्यात डिफिकल्ट काय, तिच्यासोबत फाईट सीन करणं की रोमॅन्टिक सीन करणं?
Nice question, nice question.
आम्ही ॲक्शन सीनपासून सुरुवात केली आहे. सो ॲक्शनसाठी मी कम्फर्टेबल झालोच की लगेच आमच्यामध्ये एक रोमॅन्टिक सीन आला आणि अ, ते हळूहळू बॉन्डिंग होत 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 मी कम्फर्टेबल झालो आहे आता, कारण ते सॉन्गमध्ये तुम्ही बघितलं असेलच की आमच्यामध्ये किती चांगला बॉन्ड झाला आहे तो.
सॉन्ग आणि शूट झालं म्हणून. हां. हां.
पण शिवानीबरोबर मी ओव्हरऑलच पूर्ण कम्फर्टेबल झालो आहे आता. म्हणजे ॲक्शन सीन असो किंवा रोमॅन्टिक सीन असो, आम्ही छान करू शकू.
हं. काय तुला बोलायचं होतं? आत्ता बोलणार होतीस काहीतरी आणि <laughs>
नाही, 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 नाही.
नाही, खूप चांगलं बोलतोय.
नाही, पण तुला वाटतंय तो कम्फर्टेबल झालाय अच्छा ह्याच्यावर.
हो, झालंय, झालंय. आम्हाला ना अ, काय म्हणतात, सेट व्हायला वेळच देत नाहीयेत, की <laughs> आत्ता ॲक्शन केली, मग अ, काहीतरी कॉप टीमचाच एखादा सीन आला, मग काय, मग रोमॅन्टिकच सीन आला, मग काय गाणंच नाही, मग आता फोटोशूटच, असं सेट नाही व्हायला वेळ मिळत आहे. पण I think तोच मे बी तीच सुरुवात असणार आहे
हं.
हां, सुरुवात.
मैत्रीची आणि त्याच्यातनंच कम्फर्ट क्रिएट होतोय.
हं. ओके. पण तुझा निशाणा मग नंतर जो आता कुठेतरी थोडासा चुकलेला, तो नंतर कदाचित बरोबर लागेल जसजशी आता मालिका पुढे जाईल, कारण आम्ही जे सॉन्ग पाहिलं त्याच्यात कुठेतरी आता निशाणा परफेक्ट ठिकाणी हळूहळू पोहोचेल असं वाटतंय.
सो तो जो निशाणा आहे तो पण हिनेच थोडासा वरती आणलाय, <laughs> त्याच्या खाली होता आधी तो. सो पुढे पण लागेल अपेक्षा आहे.
ओके. पण शिवानी, तुला अ, विचारलं गेलं की नाही तो हिरो कोण आहे सोबत आणि अ, त्याचं काय म्हणतात ना की ते चौकशा सुरू झाल्या की स्वराज, अर्थात त्याने आधी काम केलेलंच आहे, पण एक लीड म्हणून तो आता पहिल्यांदा अ, छान प्रेक्षकांसमोर येतो. सो तुला त्याचे डीएम्स आले की नाही की हिरो कोण आहे किंवा चर्चा झाली की नाही?
हम्म, भरपूर भरपूर.
नाही, मला पण विचारायचं ॲक्च्युली, तुला कसं वाटलं की मी जेव्हा फायनल झालोय ॲज अ हिरो म्हणून, तुला कसं वाटलं?
मला असं वाटलं कोण आहे यार हा.
<laughs>
<laughs> नाही, गंमत करतेय. अ, काम नव्हतं बघितलं मी खरंच त्याचं, पण अ, त्याची ऑडिशन जी झाली ती आमची दोघांची एकत्र शूट झाली.
हां.
म्हणजे माझं झालं होतं तेव्हा फायनल, पण त्याचं झालं नव्हतं. सो आम्ही तेव्हा ऑडिशन शूट केली आणि ऑडिशन शूट करतानाच माझ्या लक्षात आलेलं की हा मुलगा फायनल होणार आहे.
<laughs>
अजून दोघं तिघं होते सोबत, पण अ, तेव्हाच ते लक्षात आलं होतं की नाही हा होईल. आणि मग त्यांनी छान परफॉर्म केलं होतं, कारण तेव्हा त्यांनी खरंच. सो तो अ, करतोय आणि जमतंय हळूहळू, त्याला शिकवतीये me.
Oh, thank you, thank you.
<laughs>
पण असं नाही ना की शिवानी अ, ते म्हणतात ना की आपण नंतर कधीतरी प्रँक करतो किंवा नवीन कोणी आलं तर थोडंसं ते करतो की तू शिक हे, तू असं कर, अथॉरिटिव्ह वाटते थोडीशी शिवानी तुला?
हां, सिनियर असल्याचा थोडा फायदा.
वाटते थोडासा.
<laughs>
आई गं. मस्करी आहे अर्थात.
हां, नाही नाही, पण खरंच खूप सपोर्टिव्ह आहे शिवानी मला आणि नेहमी सांगते की हे असं कर, तसं कर, इथे तू असं पण करू शकतो सीनमध्ये. आम्ही काही कधी कधी इम्प्रूव्ह करतो, सो त्यामध्ये पण ती खूप हेल्प करते. आणि स्पेशली आमचे जे सर आहेत भीमराव सर, सो ते पण खूप हेल्प करतात आम्हाला.
हम्म. पण तसं फर्स्ट इम्प्रेशन काय होतं शिवानीबाबत? कारण तिने आधी लीड मालिका केलेली आहे, सो तिचं एक म्हणतात ना की जेव्हा पहिली भेट किंवा पहिलं लुक टेस्ट वगैरे झाली असेल एकत्र, काय शिवानीबद्दलचं फर्स्ट इम्प्रेशन?
मी काय बोलू याच्यासोबत, कारण मी फार इंट्रोवर्ट आहे, मी नाही बोलत सहसा जास्त. सो तिची आईस ब्रेकिंग मुमेंट जी आहे ती शिवानीनेच पहिले केली की तू काय केलं आहेस, तू कुठला आहेस, कुठलं काम, काय काम केलंस याआधी.
हम्म.
मग तिथनं आमचं बोलणं सुरू झालं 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 मग काय खायला काय आवडतं वगैरे करत करत ते आता छान एक बॉन्ड झाला आहे आमचा आता चांगला.
हां. येस. अंबरने काय प्रतिक्रिया दिली जेव्हा लुक पाहिला आणि हा डॅशिंग अवतार पाहिला असेल, त्या त्याच्यासाठी हे नवीन होतं का त्याला ह्याच्यातली थोडीफार माहिती होती की तू असंही छान उत्तम करू शकतो?
नाही, त्याला माहिती होतं की ॲक्शन सिक्वेन्सेस असणार आहेत, पण मी ॲक्शन सिक्वेन्सेस असे करीन असं त्याला नव्हतं वाटलं.
ओके.
सो प्रोमो बघितला त्याला जरा बापरे जमते की. सो खूप खुश झाला तो की वाव, म्हणजे त्याला असं तेव्हा त्याला प्रोमो बघितल्यावरच त्याला ही खात्री वाटली की हां, शिवानी तारिणी व्यवस्थित उभी करू शकेल. सो त्याचा तो एक विश्वास होता आणि I think त्याच्यामुळेच मी पण खूप अ, छान करू शकते ती. कारण क- कधी काही घडलं की असं होतं ना की नाही यार, मला वाटतं की हे नाही होणार माझ्याकडनं वगैरे, पण त्याचं तसं नसतं. तो सपोर्ट करतो खूप की का नाही होणार, असं कसं नाही होणार, जमेल, थोडं पुश कर किंवा हे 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 त्याचं सतत असतंच. <chuckles>
वॉव! आणि मला वाटतं तुमच्या दोघांचं हे जे बॉन्डिंग आहे, जे आत्ता आम्हाला पहिल्याच प्रेस लॉन्चला पाहायला मिळालंय, दोघांमधली मैत्री ही ही खूप खुलून दिसेल ऑन स्क्रीन आणि नंतर नंतर आम्ही सेटवर येऊ तेव्हा कळेलच शिवानी आणि स्वराज एकमेकांना किती जास्त छान ओळखतात.
Yes,
Yes, thank
आत्तासाठी खूप खूप thank you so much आणि
thank you,
you,
शुभेच्छा आहेत तुम्हाला.
thank you, thank you so much, thank you.
thank you, thank you.